बुलढाणा जिल्ह्यातील सैलानी बाबाची यात्रा भरली असून या ठिकाणी महत्त्वाची मानली जाणारी लाखो नारळाची होडी पेटवण्यात आली आहे. पारंपरिक पद्धतीने मुजावरांच्या हस्ते पूजन करून ही होडी पेटवण्यात आली आहे. सैलानी बाबाच्या या यात्रेत लाखोच्या संख्येत भाविक सहभागी झाले आहेत. तब्बल चार ते पाच लाख भाविक या यात्रेत सहभागी झाल्याची माहिती तहसीलदार रुपेश खंडारे यांनी दिली आहे. मनोरुग्णाचा आजार बरा होतो अशी मान्यता आहे. त्यासाठी देशभरातून लाखो भाविक सैलानी यात्रेत सामील झाले आहेत. सुमारे एकशे एकवीस वर्षांची परंपरा असलेल्या बुलढाणा जिल्ह्यातील सैलानी यात्रेमध्ये तीन वर्षानंतर प्रथमच निर्बंधमुक्त पाच टन नारळाची लाखो लोकांच्या उपस्थितीत सहा मार्च रोजी होळी करण्यात आली. गेले तीन वर्ष कोरोनाच्या साथीमुळे निर्बंध असल्यामुळे सैलानी यात्रा भरली नव्हती. राज्यासह देशातील काही भागात सैलानी यात्रा आणि सैलानी दर्गा हा हिंदू मुस्लिम भाविकांचा आस्था आणि श्रद्धेचा विषय आहे. त्यामुळे तीन वर्षानंतर ही यात्रा भरत असल्याने लाखोंच्या संख्येत भाविक सैलानी यात्रेत आलेले आहेत. नारळाच्या होडीपासून खऱ्या अर्थाने सैलानी यात्रेस सुरुवात होते. दरम्यान सहा मार्च रोजी सैलानी येथे शेख रफिक मुजव्वर, शेख शफीक मुजव्वर, शेख जहीर मुजव्वर, शेख चांद मुजव्वर, शेख नाईम मुजव्वर यांनी पारंपरिक पद्धतीने धार्मिक विधी करून दुपारीही नारळाची होडी पेटवली. यावेळी नारळाच्या होडीत अंगावरील कपडे, नारळ टाकण्याची जुनी असलेली परंपरा पाहता अनेक भाविकांनी यंदाही कित्ता गिरवला. सोबतच या होडीला भाविकांनी प्रदक्षिणाही घातली. होडी पेटवलेल्या परिसरातील गर्दी पाहता येथे पोलिसांनी सगळा बंदोबस्त लावला होता. होडीजवळ पोलीस अधीक्षक बीबी महामुनी तसेच S D P O Sachin Kadam, तहसीलदार रुपेश खंदारे, ठाणेदार राजवंत आठवले यांच्यासह मोठा पोलीस बंदोबस्त होता.
दरवर्षी होळीच्या दिवसापासून या ठिकाणी सैलानी बाबा यात्रा महोत्सवाचा आरंभ होत असतो. मागील तीन वर्ष प्रशासनाने कोरोनाच्या पार्श्वभूमीवर या यात्रेला स्थगित दिली होती. तीन वर्षाच्या ब्रेक नंतर आता यावेळेस यात्रा सुरू होत आहे. मुजावर परिवाराच्या हस्ते या ठिकाणी होळी जळवून, होळी पेटवून या ठिकाणी यात्रेचा आरंभ करण्यात आला आहे. आता इथून पुढे हा सैलानी बाबा यात्रा उत्सव सुरू झाला आहे. साधारणतः चार ते पाच लाख लोक आज या ठिकाणी सैलानी या ठिकाणी हजर आहेत. या यात्रेसाठी विविध धर्मा विविध धर्माचे पंथाचे लोक या यात्रेमध्ये सहभागी होत असतात शांततामय मार्गाने. आणि जसं प्रशासनानं या लोकांना सूचना केली होती आणि अपेक्षा केली होती त्याच पद्धतीने या ठिकाणी होळीची यात्रा सुरू झालेली.
मोहम्मद फारूक, Vidarbha news, Khamgaon.